नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला चपातीचे चार प्रकार करून दाखवणार आहे. तर त्या बऱ्याच ठिकाणी चपाती म्हणतात किंवा पोळ्या पण म्हणतात, तर आम्ही चपातीच म्हणतो. तर पहिला प्रकार म्हणजे ही चपाती अशी केली तर चहामध्ये किंवा रेस्टॉरंट स्टाईल ज्या आपण भाज्या करतो त्या तेव्हा ही चपाती खूप छान लागते. तर आपल्याला किती मोठी चपाती हवी आहे तेवढे कणकेचा गोळा घ्यायचा, अर्धवट अशी लाटून घ्यायची, पूर्ण नाही लाटायची, आणि सगळ्या बाजूने मस्त तूप सगळं पसरवून घ्यायचं एकदम पूर्ण चपातीला, आणि मग वरून कोरडं पीठ असं भुरभुरायचं आणि मग त्याचा असा त्रिकोणी फोल्ड करायचा. आणि त्रिकोणी फोल्ड केल्यानंतर पुन्हा थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं आणि ही त्रिकोणीच आकार होईल अशी लाटायची. तर आता का मी मला थोडीशी गोलच चपातीची सवय आहे, त्याच्यामुळे माझा थोडा शेप त्रिकोणी झाला नाही, पण तुम्ही जर हळूहळू केली व्यवस्थित तर त्रिकोणी शेप होतो. आता शेपचं एवढं महत्त्व नाही, पण काय होतं ना की बऱ्याच वेळेला मुलांना अशी वेगळ्या शेपची चपाती किंवा थोडीशी दिसायला वेगळी असली की आवडते, म्हणून मग त्रिकोणी शेप केला तर चांगलं होईल. तर आता ही चपाती करून घेतली मी आणि तव्यावर उ-, शेकायला टाकली. तर एका बाजूने थोडीशी हलकीशी प शेकून घ्यायची आणि मग उलटून घ्यायची. उलटल्यानंतर त्याला मस्त तूप लावायचं. आता तुपाचं प्रमाण आमच्याकडे जरा तूप जास्तच लागतं चपातीला, तर त्याप्रमाणे मी थोडं जास्तच तूप घातलं आहे आणि दोन्ही साईडने मस्त तूप लावायचं सगळ्या बाजूने आणि खरपूस ही चपाती भाजून घ्यायची आहे. चांगली दाबून दाबून भाजायची, म्हणजे आतपर्यंत ती चांगली शिजते. आणि गॅसची फ्लेम थोडी मीडियम टू हाय ठेवायची, खूपच हाय नाही ठेवायची, नाहीतर मग ती काय होतं की आतमध्ये चपाती कच्ची राहते आणि याला छान लेअर सुटतात ह्या चपातीला, आणि खायला पण अशी गरम गरम चहासोबत वगैरे खूप मस्त लागते एकदम. तर आता हा आपला चपातीचा पहिला प्रकार झालेला आहे. आणि चपाती जेव्हा आपण शेकून काढतो तव्यातून तेव्हा ती अशी जाळी असेल एखादी किंवा टोपलीत वगैरे अशी ठेवायची, म्हणजे त्याची वाफ अशी खालून चिघळत नाही चपाती. वाफ गेली की चपाती चांगली मस्त होते. आणि आता आपण चपातीचा दुसरा प्रकार बघतोय. तर बऱ्याच घरांमध्ये अशा प्रकारची चपाती ही नेहमीच होते. घाईच्या वेळेला वगैरे आपण मी सुद्धा अशीच चपाती करते. तर आपल्याला किती मोठी चपाती हवी तसा कणकेचा गोळा घ्यायचा आणि कोरड्या पिठावरही एकसारखी चपाती अशी लाटून घ्यायची, आपल्याला किती जाड पातळ हवी त्याप्रमाणे. आणि मग शेकायला तव्यावर टाकताना एक बाजू हलकीशी, आधी कुठलीही चपाती करताना हलकीशी खालची बाजू सुरुवातीला शेकवायची, खूप जास्त नाही भाजायची, नाहीतर मग ती जास्त चांगली अशी फुलत नाही चपाती. तर आता भाजून दोन्ही साईडला पुन्हा ही परतवून म्हणजे शेकून घेते आणि तव्यावरच मी तूप घालते. आता तुम्ही इथे तूप पण वापरू शकता किंवा तेल पण वापरू शकता, पण मी शक्यतो तूपच वापरते.
आणि भाजल्यानंतर आपण तूप लावू शकतो, पण मी तव्यातच लावते तूप. आणि मस्त आता हा चपातीचा आपला दुसरा प्रकार पण तयार झालेला आहे. दाबून दाबून कालथीने किंवा तुम्ही कॉटनच्या रुमालाने वगैरे कपड्याने वगैरे दाबून घेऊ शकता. आता आपण तिसरा प्रकार बघतोय चपातीचा. तर आपल्याला किती मोठी चपाती हवी आहे तशी कणिक कणकेचा गोळा घेतला, पीठ लावून अशी लांबसरच ही लाटी लाटून घेतली आणि मधून अशी भाग केले दोन, तेल लावलं दोन्ही भागांना आणि पुन्हा थोडंसं कोरडं पीठ भुरभुरलं आहे. तर ह्या प्रकारच्या चपातीला घडीची पोळी पण म्हणतात. तर आता ही बंद करून घ्यायची आहे दोन्ही बाजू आणि अशी दाबून घ्यायची साईडने आणि कोरडं पीठ लावून ही चपाती पण मस्त लाटून घ्यायची आपल्याला जेवढी पातळ लाटता येईल तेवढी. तर बऱ्याच वेळेला टिफिनसाठी किंवा आपण प्रवासात वगैरे जातो तेव्हा ही अशी घडीची पोळी जास्त वेळ अशी मऊ राहते एकदम छान आणि ह्याला पण मस्त पदर सुटतात. तर आता ही मी लाटून घेतली आहे मस्त पातळ अशी आणि पुन्हा आपण आता ह्या ही शेकवणार आहोत. खालची बाजू हलकीशी अशी मी शेकून घेतली आणि मग आता उलटून घेते. आणि इथे पण मी तव्यावरच दोन्ही साईडला तूप लावून चांगलं मस्त दाबून दाबून ही चपाती शेकून घेते. बघा मस्त फुलली आहे ही चपाती. आता मी दाबली आहे म्हणून ती जास्त अशी तुम्हाला दिसणार नाही फुललेली, पण ह्याला पण मस्त एकदम पदर सुटलेले आहेत आणि दोन भागाचे छान झालेले आहेत. दोन्ही साईडने चांगलं तूप लावून आता ही मी भाजून घेते. चपाती जेव्हा आपण जाळीवर काढतो तेव्हा पूर्णपणे गार झाली की मगच चपाती आपल्याला डब्यात भरून ठेवायची, म्हणजे पाणी नाही सुटत सगळीकडे आणि चिघळत नाही चपाती आणि टिकते पण चांगली. आणि हा आता आपला चपातीचा चौथा प्रकार आहे. तर इथे मी आपल्याला म्हणजे चपातीपेक्षा थोडी कमीच कणिक घ्यायची आहे, खूप जास्त म्हणजे मोठी नाही, आपण फुलका करतोय तर फुलक्यासाठी फुलके छोटेच असतात, तर त्याप्रमाणे आपल्याला घ्यायची आहे कणिक. आणि असा मस्त लाटून घेतला आहे पातळ मी. आणि शेकवताना काय करायचं, आपण पहिल्यांदा जशी शेकवतो कमी थोडीशी भाजून तशी उलटून घ्यायची आणि मग पूर्ण खालची बाजू ही बघा ही अशी पूर्णपणे शेकून घ्यायची आणि फुगण्यासाठी आपण डायरेक्ट फ्लेमवर ठेवणार आहोत. ही बघा मस्त आपला फुलका आता फुगलाय चांगला. आणि आता ही जाळीत काढून मी वरून तूप लावते याला. तर अशा प्रकारे आपल्या चपातीचे आपले चारही प्रकार तयार झालेले आहेत. आणि हा बघा ही पहिली आपण जी केली होती तूप लावून किती मस्त ती बघा दोन भाग झालेले, एकदम चांगली फुगली होती ही चपाती पण. आणि ही आपण एकदम साधी म्हणजे लेअर वगैरे काहीच नाही, नॉर्मल आपण घाईच्या वेळी जशी करतो तशीच केलेली. आणि ही तिसरी आपण तेल लावून घडीची पोळी केली होती. आणि हा आपला फुलका बघा किती मऊ झालेला आहे मस्त एकदम, आणि एकदम चांगले सगळ्या चपात्या अशा मस्त फुगल्या ते बघा.
तर कशी वाटली तुम्हाला ही चपाती, म्हणजे हे चपातीचे मी जे चार प्रकार करून दाखवले ते कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब.